नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये मी केतकी तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते. मागच्या पॉडकास्टमध्ये आपण चौथे ज्योतिर्लिंग म्हणजे खांडवाच्या ओंकारेश्वराविषयी माहिती जाणून घेतली. आज आपण पाचवे ज्योतिर्लिंग म्हणजेच देवघरच्या वैद्यनाथ मंदिराविषयी माहिती जाणून घेणार आहोत. वैद्यनाथ मंदिर भारत देशाच्या झारखंड राज्यातील देवघर या ठिकाणी स्थित एक प्रसिद्ध मंदिर आहे. शिवाचे एक नाम वैद्यनाथ देखील आहे, यामुळे लोक याला Vaidyanath Dham असेही म्हणतात. हे एक सिद्धपीठ आहे, म्हणूनच या लिंगाला कामना लिंग असेही म्हणले जाते. देवघरमध्ये शिवाचे अत्यंत पवित्र आणि भव्य मंदिर स्थित आहे. प्रत्येक वर्षी श्रावण महिन्यात श्रावणी मेला लागतो, ज्यामध्ये लाखो श्रद्धाळू बोल बम बोल बम चा जयकारा करत बाबा भोलेनाथचे दर्शन घेण्यासाठी येतात. हे सर्व श्रद्धाळू अजगैबीनाथ मंदिर सुलतानगंज येथून पवित्र गंगेचे जल घेऊन साधारणतः 100 किलोमीटरची अत्यंत कठीण पायपीट करून बाबा भोलेनाथला जल अर्पण करतात. या लिंगाच्या स्थापनेचा इतिहास असा आहे की एकदा असुरराज रावणाने हिमालयात जाऊन शिवजींना प्रसन्न करण्यासाठी कठोर तपस्या केली आणि आपल्या डोक्यांचे एक एक करून छेदन करून ते शिवलिंगावर अर्पण करू लागला. 9 डोके अर्पण केल्यानंतर जेव्हा तो 10वे डोके कापण्याच्या तयारीत होता तेव्हा शिवजी प्रसन्न होऊन प्रकट झाले. त्यांनी रावणाची 10ही डोकी पूर्ववत केली आणि त्याला वरदान मागण्यास सांगितले. रावणाने लंकेत नेऊन हे शिवलिंग स्थापन करण्याची परवानगी मागितली. शिवजींनी संमती दिली, पण त्याच्यासोबत एक चेतावणी दिली की जर त्याने ते शिवलिंग वाटेत पृथ्वीवर ठेवले तर ते तिथेच स्थिर होईल. शेवटी तसेच घडले. रावण शिवलिंग घेऊन निघाला, पण मार्गात एक चिताभूमी आल्यावर त्याला लघुशंकेची आवश्यकता भासली. त्यामुळे त्याने ते लिंग बैजू नावाच्या अहिर गवळ्याच्या हाती सोपवले आणि स्वतः लघुशंकेसाठी गेला. परंतु बैजू अहिराला ते शिवलिंग फार जड वाटू लागले आणि त्याने ते जमिनीवर ठेवले. बस, तेव्हापासून ते तिथेच स्थिर झाले. रावण परत आल्यावर ते उचलण्यासाठी पूर्ण ताकद लावूनही ते हलवू शकला नाही. निराश होऊन त्याने त्या मूर्तीवर आपला अंगठा गडवून लंकेस परत गेला. त्यानंतर ब्रह्मा, विष्णू आणि अन्य देवता तेथे आले आणि त्यांनी त्या शिवलिंगाची पूजा केली. शिवजींचे दर्शन होताच सर्व देवी देवतांनी त्या शिवलिंगाची तिथेच प्रतिष्ठापना केली आणि शिवस्तुती करत पुन्हा स्वर्गाला परत गेले. जनश्रुती व लोकमान्यतेनुसार हे Vaidyanath Jyotirling मनोकामना पूर्ण करणारे आहे. वैद्यनाथ धामची पवित्र यात्रा श्रावण महिन्यात जुलै ऑगस्टपासून सुरू होते. सर्वप्रथम तीर्थयात्री सुलतानगंज येथील अजगैबीनाथ येथे एकत्र होतात.
जिथे ते आपल्या आपल्या पात्रांमध्ये पवित्र गंगाजल भरतात. त्यानंतर ते गंगाजल आपल्या कावडीत ठेवून Vaidyanath Dham आणि बासुकीनाथच्या दिशेने प्रस्थान करतात. पवित्र जल नेताना याची काळजी घेतली जाते की ज्या पात्रात जल आहे ते जमिनीला कुठेही स्पर्श होऊ नये. भारताच्या झारखंड राज्यातील देवघर जिल्ह्यात वैद्यनाथाचे मंदिर आहे. जगातील सर्व शिवमंदिरांच्या शिखरावर त्रिशूल असतो, पण Vaidyanath Dham परिसरातील शिव, पार्वती, लक्ष्मीनारायण आणि इतर सर्व मंदिराच्या शिखरांवर पंचशूल आहे. दरवर्षी महाशिवरात्रीच्या 2 दिवस आधी बाबा मंदिर, मा पार्वती आणि लक्ष्मीनारायण मंदिरावरील पंचशूल उतरवले जातात. यावेळी पंचशूल स्पर्श करण्यासाठी भक्तांची प्रचंड गर्दी उसळते. परिसरातील इतर मंदिरांच्या शिखरावरील पंचशूल महाशिवरात्रीच्या काही दिवस आधीच उतरवले जातात. हे सर्व पंचशूल खाली आणून महाशिवरात्रीच्या एक दिवस आधी विशेष पूजा केली जाते आणि नंतर पुन्हा मूळ स्थानी स्थापित केले जातात. या दरम्यान बाबा आणि पार्वती मंदिराच्या गठबंधनाला म्हणजेच संयोगाला हटवले जाते आणि महाशिवरात्रीच्या दिवशी नवीन गठबंधन केले जाते. या गठबंधनासाठी वापरण्यात आलेल्या लाल पवित्र कापडाची प्राप्ती करण्यासाठीही भक्तांची मोठी गर्दी होते. महाशिवरात्रीच्या काळात अनेक श्रद्धाळू अजगैबीनाथ सुलतानगंज येथून कावडीत गंगाजल भरून 108 किलोमीटर पायी चालत बोल बम च्या जयघोषात Vaidyanath Dham येथे पोहोचतात आणि ज्योतिर्लिंगावर गंगाजल अर्पण करतात. भगवान वैद्यनाथांची उपासना केल्याने मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक शांती मिळते असे मानले जाते. विशेषतः रोगमुक्तीसाठी आणि संकट निवारणासाठी येथे भक्त मोठ्या श्रद्धेने प्रार्थना करतात. थोडक्यात, वैद्यनाथ महादेव मंदिर हे फक्त धार्मिक स्थळ नसून भारतीय संस्कृती आणि भक्ती परंपरेचे प्रतीक आहे. या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक भाविकाला अनोखी आध्यात्मिक अनुभूती मिळते. श्रावण महिन्यात होणारी यात्रा, पौराणिक कथा आणि देवघरच्या मंदिराचा ऐतिहासिक वारसा पाहता वैद्यनाथ हे भारतीय संस्कृतीचे एक अमूल्य रत्न आहे. श्रद्धा आणि भक्तीच्या बळावर जीवनातील अडचणींवर मात करण्याची प्रेरणा देणारे हे स्थळ नक्कीच प्रत्येक शिवभक्ताने अनुभवावे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. पुढील भागात आपण 6वे ज्योतिर्लिंग म्हणजेच पुण्याच्या भीमाशंकराविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद. Har Har Mahadev.